चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल चालू होणार.
कुचाळे अहिल्यानगर रेड कास्टूम. सागर डिकोरे, ठाणे जिल्हा.
सागर वाघमोडे, पुणे जिल्हा, लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे आणि सलामुद्दीन अहमद, नाशिक शहर, निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
सागर डिकोरे.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग मात्या क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल लढत लगेच चालू होणार. चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे, पुणे जिल्हा, लालपट्टी विरुद्ध सलामुद्दीन मोहम्मद, नाशिक जिल्हा, निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
यानंतर ज्योतिबा अटकळे सोलापूर रेड कास्टूम.
आनंद, चार जण पाहिजे.
ओंकार गायकर रायगड ब्ल्यू कास्टूम तयार राहा पैलवान.
चार अजून.
निलेश शिरगुडे, कोल्हापूर, लालपट्टी, तेजस कोकणे, सातारा, निळीपट्टी, अक्षय चव्हाण, पुणे शहर, लालपट्टी, अनुप पाटील, कोल्हापूर, निळीपट्टी. क्वार्टर फायनल चौऱ्याहत्तर किलो माती विभाग लगेच चालू होणार.
ए आनंद, चार जण पाहिजे, चार.
संपलेल्या कुस्तीमध्ये अंगद बुलबुले, पुणे जिल्हा, लाल पट्टी विजयी. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी. माथ्याकडा क्रमांक एक वरती चला. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी.
मॅट क्रमांक एक वर एक छोटा पैलवान पाठवा, छोटा पैलवान.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. ब्याण्णव किलोतील पुढच्या फेरीला सुरुवात होईल. नोंद घ्या पैलवान. सचिन चला देवकते सर.
खाली बस.
चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू होणार. चालू कुस्तीनंतर
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो. ठाणे शहर प्रतिनिधी रमाकांत पाटील आणि तुकारामजी खुटवळ, तसेच अहमदनगर शहर सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर विजयजी भंडारी आणि यांना घेऊन जात आहे धनंजयजी खरसे.
बाळू भाऊ आपण सुद्धा कुस्ती लावण्यासाठी याचे मान्यवरांसोबत.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं. केशव परिवाले जालना लाल पट्टी आणि विश्वचरण सोलापूर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं. श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब पिठे यांना मी स्टेजवर येण्यासाठी आमंत्रित करीत आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा,
ए रोहित, ए रोहित बाजवे, रोहित खाली हो, महेश खाली हो, खाली हो, खाली हो. शिस्त पाळा, आपणच नाही शिस्त बिघडवायची. बात रोहित खाली बाळा, खाली ये, खाली ये बाळा.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये या. सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या. क्वार्टर फायनल लढत चौऱ्याहत्तर किलो माती विभाग.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ यांचे सर स्वयंसेवक पाण्याचे बॉक्स का मा माती आखाडा क्रमांक दोन वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची.
एक अटीतटीची लढत चालू आहे. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये लढतोय आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये लढतोय.
डॉक्टर वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक दोनच्या जवळ या. ब्लिडिंग झालेलं आहे. मध्ये सर आपला स्वयंसेवक पाठवा. मध्ये सर स्वयंसेवक पाठवा आपला.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक, स्वयंसेवक मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचंय. स्वयंसेवक.
चालू कुस्तीनंतर.